रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांना जो आपण हळदीच्या बाजारभावाचा अंदाज दिला होता, शेतकरी बांधवांची हळद भविष्यात वीस हजार रुपये विकणार, तो अखेर अंदाज खरा ठरला आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना वीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या हळदीचा बाजारभावाचा हळदीला बाजारभाव मिळाला. <clears throat> आता शेत शेतकरी बांधवांना सध्या जानेवारी महिना सुरू झालेला आहे, नवीन दोन हजार सव्वीस हंग वर्ष सुरू झालेलं आहे आणि या वर्षामध्ये जर बघितलं तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये चांगल्या स्वरूपाचा वायदे बाजार राहिला होता, मध्यंतरी आता घसरण्याच्या तयारीत दिसत आहे. आता मार्च एप्रिलच्या हंगामामध्ये भाव काय राहू शकतो आणि बऱ्याच साऱ्या सदन शेतकरी बांधवांनी अद्यापही हळद विकली नाही, कारण त्यांना वीस हजार रुपयाची जी आशा होती तो आता बाजारभाव टिकून राहील का, त्याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब केल्यानंतर आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजे मे महिन्यापासून जो अंदाज दिला होता हळद वीस हजार ते पंचवीस हजार ते तीस हजार रुपये प्रति क्विंटल विकणार, अखेर तो पंचवीस हजाराचा सुद्धा चोवीस हजार रुपये हळद विकली. वीसचा अंदाज खरा झाला, चोवीसचा अंदाजसुद्धा हळदीचा खरा झाला, जो राहिला आपला होता तो तीस हजाराचा अंदाज. तर शेतकरी बांधवांनो, आता वीस विकली, चोवीस विकली आणि तीस जरी विकली तर सगळे लाटं वीस हजार, सगळे लाटं पंचवीस हजार, सगळे लाटं तीस हजार विकणार नाही. हा आपण वारंवार शेतकरी बांधवांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. तर शेतकरी बांधवांनो, ऑक्टोबर महिन्यापासून जी लगातार तेजी टिकून आहे हळदीच्या बाजारभावामध्ये, ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर झाला, डिसेंबर झालं आणि जानेवारीचा सु अर्धा म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत सुद्धा जी ते तेजी अद्यापही टिकून आहे, ती जानेवारीच्या महिन्यापर्यंतसुद्धा शेवटीपर्यंतसुद्धा तेजी थोड्याफार प्रमाणात ती टिकून राहण्याची शक्यता जा चान्सेस जास्त प्रमाणात आहेत. तर शेतकरी बांधवांनी या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सदन शेतकरी असतील, त्या शेतकरी बांधवांनी बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी या तेजीमध्ये मोठ्या प्रमाणात फायदा घेतला आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी आपल्या हळदी विकल्या. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण मागच्या आठ दिवसापूर्वी एक जो व्हिडिओ टाकला होता शेतकरी बांधवांना की मार्केटमध्ये थोड्याशा हालचाली सुरू आहेत, त्यामुळे आपल्याला जसा योग्य भाव लागेल सतरा अठरा सोळा सतरा जसा आपला माल पाहून जर आपल्याला योग्य भाव लागेल हळदीला, त्या प्रमाणामध्ये आपण दोन ते तीन टप्प्यामध्ये आपल्या हळदी विका म्हणून मी मागच्या एका महिन्यापासून आपल्या बऱ्याच साऱ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना व्हिडिओ टाकत आलेला, सांगत आलेला आहे.
तर बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी आपलं ऐकलं, हळदी विकल्या, पण अजून अद्यापही बऱ्याच सारे सदन शेतकरी आहेत त्यांनी अद्यापही हळद विकली नाही. तर त्यांना एक आशा लागून बसलेली ती म्हणजे वीस हजार रुपयाची. तर त्या शेतकरी बांधवांना एक माझी नम्र सूचना, वीस हजार विकली म्हणजे पंचवीस विकली म्हणजे तीस विकली म्हणजे सगळे लाटं काय विकणार नाहीत. आपला जसा माल असेल त्या मालाला योग्य भाव लागण्याचा प्रयत्न, मालाला मोल जसं आपण म्हणतो तसा जसा माल असेल तसा भाव लागण्याचा लागू शकतो. त्यामुळं आपल्याला जर चांगल्या स्वरूपाचा बाजारभाव वाटला तर आपण दोन तीन टप्प्यामध्ये हळद विका म्हणून असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. बऱ्याच सारे शेतकरी बांधवांनी हळदी विकल्या. आता या दोन दिवसापासून जर बघितलं तर मागच्या सोमवारपासून जर बघितलं तर आपण वायदे बाजारामध्ये थोडीफार मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. हजार दीड हजार रुपयानं वायदे बाजार कमी झालेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी बांधवांच्या अद्याप हळदी विकायच्या राहिल्या त्यांनी दोन तीन टप्प्यामध्ये हळदीच्या विकाय विक्री सुरू करावी. कारण इकडे निजामाबाद असेल, सांगली असेल, इकडचं हळद उत्पादन हळद काढणी सुरू झाली आहे. आता काही दिवसामध्ये त्यांच्या हळदीसुद्धा मार्केटला येऊ शकतात. त्यामुळं वायदे थोडेसा थोडाफार मार्केटवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळं पुन्हा आपल्याला असं वाटायला नको की मागच्या तेजीमध्ये हळदी विकल्या नाहीत, उगाच ठेवलं, असं हो काम होऊ नये म्हणून. त्यामुळं शेतकरी बांधवांनी जसं आपल्याला योग्य रू स्वरूपाचा भाव मिळेल तसं आपण आपली हळद विकण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, आता जो मार्च एप्रिलचा जो आपला मराठवाड्याचा हळदीचा हंगाम असतो त्या हंगामामध्ये मराठवाड्याचं मोठ्या प्रमाणात हळदीचं यावेळेस अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या हंगामामध्ये सुद्धा हळदीला चांगल्या स्वरूपाचा बारा तेरा ते तेरा चौदा हजार रुपयेपर्यंतचा दर टिकून राहू शकतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी काही काळजी करायची नाही. पण ज्या जुन्या शेतकरी बांधवांच्या हळदी राहिल्या आहेत, ज्या सतरा अठराची ज्यांनी वीस हजाराची अशा रा पाहिलेली शेतकरी बांधव राहिले आहेत, त्या शेतकरी बांधवांनी आपल्याला जसा योग्य भाव मिळेल तशी आपण हळदी विक्री करावी. तर शेतकरी बांधवांनो, शेतीमाती संस्कृतीसाठी अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. चला तर शेतकरी बांधव थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.